सो so, शेती घाला विश्वासाचे कुंपण राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन घर गोटा पोल्ट्री फार्म उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज कंपाऊंड जाळी उत्पादक किर्लोस्कर रोड आशीर्वाद कॉलनी समोर पलूस प्रोपरायटर योगेश बबनराव जाधव आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंड कामे करून मिळतील सर्व प्रकारची खिळे व वा वार उपलब्ध संपर्क सत्याऐशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न यासाठी महेंद्र आपण आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केले महे हे सगळं करत असताना आज निश्चितपणे तालुक्यातल्या सर्व ज्येष्ठांचा मला आभार मानायचा आदरणीय महेंद्र आपल्या दिवस रात्र या ठिकाणी आज दादांचाच आदर्श घेऊन साहेबांचा आदर्श घेऊन या ठिकाणी कुठेतरी सुखदुःखाच्या प्रसंगात सहभागी होत असतात किरकोळ कार्यकर्त्यांचे काही प्रश्न असतील गावातले प्रश्न असतील कधी मी या ठिकाणी दुर्दैवानी नसलो जर कुठं राज्यात आणि इतर काही कामांमध्ये व्यापत अडकलेला असलो तर या ठिकाणी ही कामं माझ्याकडे मांडण्याची भूमिका सातत्याने पार पाडली जाते आणि म्हणून हा फार मोठा हातभार या ठिकाणी तालुक्याच्या रूपाने आदरणीय महेंद्र आपण जे रूपाने तुमच्या सगळ्यांच्या रूपाने मला मिळतो येणारा तीन महिन्याचा काळ हा फार या ठिकाणी वनश्री मोहनराव कदम दादा डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण राजकारण समाज कार्यक्षेत्रात उल्लेखनीय काम केले दादांचे जीवन सर्वसन्माननीय लोकांमध्येच गेले ग्रामपंचायत सदस्य सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे असे मत माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी पोलूस येथे केले सोनगिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदमशेठ भारतीय विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील एकवीस ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम बोलत होते व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड पलू सहकारी बँकेचे चेअरमन चे वैभवराव पुदाले नगर परिषदेचे माजी नेते सुहास पुदाले काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल विकास अधिकारी अरविंद माणे अधिकारी निर्मला राशींकर बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे उपसभापती संजय पवार ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी गणपतराव सावंत उत्तम पवार विशाल दळवी भरती नामदार सुनील सावंत शरद शिंदे विश्वास पाटील सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी डी पाटील यांनी केले यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास पुदारे बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंधील उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले यावेळी उपसभापती संजय पवार कुमार माळी जयश्री पाटील बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके वैभव उगळे रतन पाटील यांच्यासह पलूस सावंतपूर मोराळे सांडगेवाडी रामानंदनगर नाथाणे तुपारी भिलवडी माळवाडी खंडोबाचीवाडी भिलोडी स्टेशन वसगडे सुखवाडी हजारवाडी खटाव कुंडल बांबवळे सुरेगाव अंकलखोप दह्यारी गावचे सरपंच उपसरपंच ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते आभार मारुती चव्हाण यांनी मांडले सूत्रसंचलन श्रीकांत माने यांनी केले